नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure YouTube चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता या दोघांचे कसे भांडणं चालले आहेत आणि कशाबद्दल भांडणं चालले मी तुम्हाला सांगतो. लाईट लावल्या मला. हा,
लाईटीचा बटन यांना एक सापडानी.
कशाबद्दल भांडणं चालले सांगू मी.
किती वेळची सांगते सगळ्या लाईटीला.
ह्या झोपाळू प्राण्याला सांग इकडे राहू नको, तिकडे वावरात जाऊन राह झोपायला.
हा,
वय वय तू पळ पळ पळ.
किती वेळची झोपून राहिले, किती वेळची बसले,
हा हा, खरंच खरंच
हं? काय काम आहे?
उठतच नाही.
सारखं भांडणं काढतो हा घरामध्ये.
हा, याला झोपायचं असल्यावर नुसतं आरडितो हा. यो काय दादागिरी करतो का आमच्या?
हा, मम्मी मम्मी दोघी नाही
वय जाय वावरात, पळ वावरात, वावरात वावरात, दरवाजा खोलून जाय. संदीप तू नाही बरं का घरात नको राहू, तू ले वावरात जाय, ले वावरात जाय, हा ले वावरात जाय.
लय वावरच
ते बघ ते लय मोठं वावर आहे, त्यात जाय, जाय तू, पळ लवकर.
लय भंगार आहे तुम्ही.
ए ऋतू भूमी चल, बिछाना घे त्याचा, त्याला तिकडे झोपू घालू आपण. घे तर.
नाही, माझी चादर खराब होईल.
अरे
असंच झोपा उन्हात म्हणा. ए पुशी देते.
हे बघ, यो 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 हे घेऊन जाऊ. चल संदीप आहे इकडं वय, तू झोपतो भाऊ, इकडे ये.
नाही, घरात नाही जायचं. घरात झोपायचं नाही.
संदीप तुला लय मारील बरं का मी. बघितलं ना, बघितलं ना कसा करतो तो? अहो ऐकत नाही, एक नंबरचा रग्गेल पोर आहे तू. चल लवकर, चल लवकर, होय घरात, होय घरात, होय होय. आता बघितलं कसा पळतोय तो, इकडून तिकडं पळणार, पण तो आहे ना आवरणार नाही, आवरणार नाही. भूमीला व्हिडिओ काढायचे. पिऊ पिऊ,
काय हो राहिला, मजा करू राहिला का?
आणि ओरडून पण बोल त्या नुसते जर व्हिडिओ काढायला सांगितलं.
आ!
आदित्य भाऊ दिसला का तुम्हाला? बघा
आदित्य भाऊ इथं आहे.
आजारी पडलेला आदित्य भाऊ आता चाललाय आंघोळीला.
लय हा ना, आताशी थोडासा बरा आहे.
बरं वाटतं त्यांना.
हा
खोकल्याने लय जाम झाला तो, लय लय खोकतो, इतकं खोकतो का बस रे बस. आदित्य दिसत नव्हता तुम्हाला ना, तो गेला होता जरा बाहेर फिरायला.
आता बरं वाटतं त्याला. मग काय म्हणते ऋतू? भरपूर जण म्हणते ऋतू वहिनीचा टॅटो दाखवा. चल बरं तो टॅटो दाखवा आता.
हे का इथं
चल चल ना टॅटो दाखवायला
टॅटू दाखवायला गावात नेताय का काय?
चल. बघितलं? हे बघा, हे बघा, बारीक बाळ कसा चटका बसून घेतो.
इथं हे काढलंय टॅटू आणि इथं
हा हे बघा, भरपूर जणांचं हे होतं की ऋतू वहिनीने कोणता टॅटो काढला, कोणता टॅटो काढला. तुम्ही बघू शकता हा ऋतूला टॅटो काढलेला आहे. बघताय तुम्ही. काय म्हणता ऋतू, कोणती गेली?
माहित नाही, एंजल काहीतरी.
हा माहित नाही. हा एंजल, एंजल काढलेली या हातावरती आणि या हातावर वेणू काढलाय, बरोबर.
वेणू नाही, विनू आहे, विनू.
<laughs> अशा प्रकारे ऋतूचा टॅटो आहे.
वेणू काढ.
तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. ऋतू चालती कशी बघा एकदा.
भूमी केसाने झाडू मार.
ऋतू चालून दाखव एकदा, ऋतू चालून दाखव.
भूमी पाहत होती खाली वाकून, संदीप काय करताय?
मला वाटलं झोपले का काय आतमध्ये.
<laughs> नाही नाही झोपला नाही तो, आता झोपणार नाही.
अरे वा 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 वा.
हा गॉगल घालून आलेला आहे गडी बाहेर आता.
हा ना,
यांना लय झोप येत आहे सगळ्यांना.
आ!
हा, कवर झोपत आहे.
हा, आम्ही ना साधं एक काय खेळत होतो ग? लुडो खेळत होतो.
लुडो.
म्हणलं थांब, आता इच्छा झाली आमची.
मम्मी, कोण हारलं, कोण जिंकलं?
मी हारले.
मम्मी पहिले जिंकल्या, मी दुसरी जिंकले.
मी राजा झाले, भूमी राणी झाली.
मी राणी झाले.
आदित्य कोण झाला?
चोर.
काय माहिती.
शिपाई.
शिपाई, शिपाई झाला तो.
आणि मी चोर झाले बस.
पहिल्यापासून चोरच आहे तुम्ही वहिनी.
ओय.
हा, काय खरं बोलतो बघा.
का म्हणतो रे? खरं नाही, कशाला काही पण बोलतो असं म्हटलं.
हा, खरं आहे, पहिल्यापासून चोरच आहे तुम्ही.
खरं कायला म्हणजे मला राहायचं की नाही, राहायचं की नाही मला घरात देल हुसकून ती. काय म्हणते रे तू?
हा, इच्छा घेतली का? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हा, नुसतं इकडून तिकडं, तिकडून इकडं.
भाऊजींना फक्त थोडस केलं तर शांत.
हे असं कसं कसं करून दाखवत होतो.
हा? असं करून दाखवत होते. काल ब्लॉग काढत होते ना. तर नमस्कार मित्रांनो, आमच्या घरात मस्त कढी आणि भजे बनवलेले आहेत. तुम्ही बघू शकता, हे आहे कढी आणि हे आहे भजी.
आता काय करत होता? आता पण तसंच करत होता.
हा,
संदीपची ऍक्शन करू नको, गप्प बस.
असं करत होते. ही आहे कढी, ही आहे भजी.
संदीपची ऍक्शन करू नको अशी. संदीपची अशी ऍक्शन करू नको. काय ग भूमी?
नको नको.
कशी कशी ऍक्शन?
नको.
टाकू का भूमी?
कशीच नको नको, जाऊ द्या बिचारी.
कशी आली ऋतू, कशी आली? बर, जाऊ द्या आता.
सगळ्यांना एक सगळ्यांमध्ये काही ना काही फॉल्ट असतोच आहे.
हा, तुझा संदीप मध्ये काय फॉल्ट आहे सांग बरं.
संदीप मध्ये काय फॉल्ट आहे सांगू का तुम्हाला?
बाबूजी,
मग जे काय सांगशील ते काय खरं खरं सांगशील.
लवकर न उठणे.
खरं शिवाय तू खोटं सांगणार नाही काही. सांग लवकर, सांग लवकर.
ते भाऊजींचे पाय बघा. आज भाऊजी आमच्या कधी चालतं चालतंय.
आणि वरून वहिनी अशी चालते बघ अशी. Mummy, mummy, mummy.
हे आमच्या मम्मीचा भाऊ आहे बरं का, कृष्णा मामा. त्यांच्यासोबत यांना लय बोलायला लागतं. असं बोलते. बोला ना मामा, काय म्हणता मामा? मामा, मामा.
कोणाचं केलं ते ऍक्शन?
ये हे नाही का कृष्णा मामासोबत? मामा काय म्हणते मामा? तिकडं वर शेतामध्ये जाते बोलायला त्यांच्यासोबत.
बरोबर, असंच बोलतो तो.
पुढल्या माणसाला.
आता कोणाच सफरचंद खातोय?
पुढच्या माणसाला फार वैताग आणून ठेवत्या.
आता झोप येणार नाही ना.
हा ना.
कोणासाठी आणलं होतं?
आहे ना, आणेल आहे ना.
आहे ना बाबा, पार मम्मी यांना काय, यांना खाऊ घाल ग.
दे ना मला पण मस्त कट करून.
खा खा, आहे तेवढं खा.
हा ना मित्रांनो, सब काही
मम्मी मला ड्रॅगन फ्रूट दिलं, दिलं नाही मला.
तुझे ऍक्शन दाखवू का मी?
काही खाल्लं आणि त्या वहिनीचं काल एक ड्रॅगन फ्रूट खाल्लं.
ऍक्शन दाखवू का मी?
ती म्हणती एका ड्रॅगन फ्रूटला 4 ड्रॅगन फ्रूट आणून द्या म्हणती ती वहिनी.
तुझे ऍक्शन दाखवू का मी? तुझी ऍक्शन दाखवू का मी?
हा,
आणि यांची बायको काल मला काय म्हणे माहिती, यांची बायको म्हणे का एक किती रुपयाला भेटेल, एक घेऊन देते मी तुम्हाला. खरंच म्हणते, विचारा आदित्य भाऊजींना गाडीवर.
हा, मग त्या लई म्हणत होत्या म्हणून म्हटलं एक देऊ का मी तुम्हाला घेऊन, एक देऊ शकते.
बरोबर आहे भूमी, ही वाईट
मग खाय, तुला ड्रॅगन फ्रूट खायचंय का?
आणलं होतं मी, खाल्लं मी.
मग खाल्लं का आता? बर.
त्यात त्यात मी एक खात होतो, त्यात पण ती वहिनी मावशी मला द्या ना.
हा, मी सांगते, ते फळ आणलं.
हा, टाकी भरली नाही ना?
भाऊजी, खायचं तुम्हाला?
काय माहिती नाही. मम्मी, खायचं तुम्हाला?
भाऊजींनी पाणी चालू केलं.
आणि 150 रुपयाचे किती आले? तीन आलते ना?
तीन आलते.
तीन आले.
तीन आले होते. तर मग ते सगळ्यांनी खाल्लं बर का.
एक किलो. 1 किलो तीनच बसले.
फक्त एकच संदीपनी खाल्ला असेल ना.
हा.
आणि आम्ही सर्वांनी दोन असे थोडे थोडस खाल्लं.
मी नाही खाल्लं, मला आवडत नाही म्हणून.
मी पण नाही खाल्लं, मला पण नाही आवडत.
हा, रिनूला आवडत नाही, त्याच्यामध्ये काळ्या बॅग असतात ना, ते आवडत नाही.
ते तीळ असतं त्याच्यात.
हा.
मी तो प्रयोग करायला आणलेलं होतं ड्रॅगन फ्रूट. मला
तीळ मोरी म्हण ना, मोरी मोरी म्हण, मोरी मोरी आईस्क्रीम.
काय प्रयोग करायचा होता तुला?
झाड बनवायचं ड्रॅगन फ्रूटचं.
कुठं?
हा, आता
हा, मी त्या बिया काढून ठेवलेले, पाठीमाग झाड लावणार आहे मी त्याचं.
हा का? आणि ते झाड जर उगलं नाही तर?
उगणार.
एवढी एवढीशी जागा आहे बाबा, जागेत टमाटे लावले, काकडी लावली, त्यानंतर वांगे लावले, पुढं कोथिंबीर लावली, इकडून कोथिंबीर लावणार आहे.
जरा चांगलं बोला.
आख्या घरात घर झाड झाड करून
मेथी पण
मग इकडे तिकडे
ठेवा.
लावणार आहे आम्ही.
माळवा, इकडे तिकडे माळवा आणायला नाही जायचं, दारापुढंच माळवा आहे आपल्या.
हा, चार.
आमच्या वांग्याला एवढे एवढूस फुल आलेले आता त्याला एक वांग येईल, मग तेच फुल येईन पहिलं.
नाही, आता वांग पण आलंय. फुल आलं, नंतर वांग आलं.
हा,
तुम्हाला वावर पाहिजे का वावर?
पाहिलं, दाखवलं आम्ही.
घ्यायचं का?
वाट्याने घेऊ मग आपण. <laughs> चालेल का?
येऊ एक झाडाला तर जसं काय वाटलं 15-15, 20-20 वांगे यायला लागले रोज.
म्हणून माझ्या आईने सांगितलं मला, अगं एक दोन लावायचे होते, तर आज मला सकाळीच त्या आजीबाईंनी मला वांग्याचं बी दिलं. मग मी तिथं चिनी गुलाब पशी टाकून आले.
चिनी गुलाब कशी?
तिथं लावलं का? मग या वांग्याच्या तिथं लावायचं ना.
नाही, तिथून उपटून दुसरीकडे लावायचं. असं रोप आलं का
हा.
हळद पण लावली आम्ही ना मम्मी.
दुसरीकडे लावायचं. सगळं दाखवलं तुम्हाला भूमीच्या चॅनल मध्ये.
हा.
हा, सकाळीच. अजून सोड.
भूमीचा चॅनल चालू झालेला आहे आणि ऋतूच्या चॅनलला लय मोठा प्रॉब्लेम येईल. तिचं आयडेंटिटी व्हेरिफिकेशन होत नाही आहे, म्हणून तिचं अकाउंट डिमॉनिटाईज होतं आहे सारखं सारखं, म्हणून आहे ना.
पटकनी सांगा काय करायचं असतं त्यासाठी.
नाही, आता मी सगळी प्रोसेस केलेली आहे त्यासाठी.
हा का?
हां, आता बघू त्यांचं परत मेल आल्यानंतर समजेल, त्यानंतर मी तुम्हाला सांगेलच. आणि आता भरपूर गरम झालंय, दिसतंय तुम्हाला घामाला आहे मुखात.
खूप खूप.
त्यानंतर मला काहीतरी सांगायचं होतं. हा, भरपूर जण मला हे बोलत होते की दादा किती दिवसापासून तू घरी आलाय. आता मला घरी येऊन कमीत कमी 20 दिवस झालेले आणि मी इतके दिवस व्लॉग का पोस्ट करू शकत नव्हतो, कारण की मला फुटेजच सेव्ह करता येत नव्हते. फुटेज भरपूर मोठे होते आणि भरपूर जीबीचे होते, ते फुटेज सेव्ह करता येत नव्हते, म्हणून व्लॉग येत नव्हते. आणि घरी पाहुणेसुद्धा आले होते भरपूर काही. त्यानंतर मग मी आता आपले सगळे मनालीचे व्लॉग संपलेले, आता घरातले व्लॉग चालू झालेले आहेत. सो जास्तीत जास्त सपोर्ट करा, ठीक आहे. अशा प्रकारे आपला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायचं अजिबात विसरू नका. चला bye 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 bye
Bye bye.
Bye bye.
bye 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 bye.